नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनल मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. जुनी पेन्शन योजनेसाठी तपासणी समिती गठीत, समिती देणार निर्णय एक महिन्याच्या आत. संदर्भित बातमीचे मित्रांनो टायटल आहे, जुनी पेन्शन योजनेसाठी तपासणी समिती गठीत करण्यात आली असून समिती देणार एक महिन्याच्या आत निर्णय. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट हे संपूर्ण अपडेट आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात सरकारने पुन्हा तपासणी समिती स्थापन करण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहेत. चला तर पाहूया जुन्या पेन्शनच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. जुनी पेन्शन योजना तपासणीसाठी समिती गठीत, 26,000 शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना न्याय द्या असे स्पष्टपणे प्रदीप महले यांनी स्पष्ट केले आहे. जुन्या पेन्शन संदर्भात प्रदीप महले यांचे व्यक्त केलेले येण्या जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात शासनाने पुन्हा तपासणी समिती गठीत केली आहे. या समितीचे अध्यक्ष आहेत आयुक्त सुरेश मांढरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर 13 सप्टेंबर पर्यंत ही समिती निर्णय देणार असून जुन्या समितीच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधिमंडळात मध्ये घोषणा केली होती की सरकार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करू. सरकारने आपला पवित्रा बदलून पुन्हा पेन्शन तपासणी समिती स्थापन केली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राज्य सरकारने सम्यक समिती गठीत केली होती. या सम्यक समितीने राज्य सरकारकडे जो अहवाल सादर केला होता त्या अहवालावर विधान परिषद सदस्य व इतर लोकांनी आक्षेप नोंदवला होता. सम्यक समितीने राज्य शासनावर आर्थिक भार अयोग्य दाखवण्यात आलेला होता आणि त्यामुळे सम्यक समितीचा आर्थिक भारावर चर्चा करण्यासाठी पुन्हा आता सरकारने एक नवीन तपासणी समिती गठीत केली असून या समितीचे अध्यक्ष सुरेश मांढरे शिक्षण आयुक्त हे असून त्यांची नियुक्ती केली आहे. या संदर्भात इतर सदस्य पुढील प्रमाणे आहेत. विधान परिषदेतील सदस्य किशोर दराडे, विधान परिषद सदस्य जयंत आसगावकर, 3 विधान परिषद सदस्य ज्ञानेश्वर म्हात्रे, 4 विधान परिषद सदस्य जगन्नाथ अभ्यंकर, 5 माजी विधान परिषद सदस्य मनीषा काइंदे, 6 शिक्षक प्रतिनिधी डॉक्टर संगीता शिंदे, शिक्षकोत्तर प्रतिनिधी शिवाजी खांडेकर यांची या समितीवर नियुक्ती केली असून ही समिती त्यांचा अहवाल एक महिन्याच्या आत म्हणजे 13 सप्टेंबर 2024 पर्यंत आपल्या संदर्भात अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. त्यानंतर राज्य सरकार जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने निर्णय घेणार आहे. राज्य सरकारने गठीत केलेल्या तपासणी समितीवर अनेक शिक्षक बांधवांनी आक्षेप नोंदवला आहे. ही समिती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त आणि टप्पा अनुदानावर आलेल्या शिक्षकांना व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन देणार का आणि त्या संदर्भात चर्चा करणार असे सांगण्यात आले आहे. याचा अर्थ असा की राज्यातील 8000 शिक्षक जे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी टप्पा अनुदानावर नियुक्त होते, त्यानंतर त्यांची शाळा 100% अनुदान आली आहे. परंतु राज्यातील इतर काही शिक्षक बांधव आहेत त्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नंतर अनुदान 1 नोव्हेंबर 2005 नंतर आलेल्या शाळेतील शिक्षकावर अन्याय होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये पेन्शन संदर्भात याचिका दाखल करणारे प्रदीप महले यांनी सांगितले की आतापर्यंत राज्य सरकार हे 26,000 शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करू शकते असे सांगितले. या समितीचा अर्थ समितीनुसार अर्थ वेगळा अभिप्रेत आहे. त्यामुळे 26,000 शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी व झालेली आणि त्यांचे नंतर 1 नोव्हेंबर 2005 नंतर ज्यांची शाळा 100% अनुदानावर आली आहे अशा सर्व 26,000 शिक्षकांना या समितीने न्याय द्यावा अशी मागणी प्रदीप महले यांनी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत जो शब्द दिला होता तो सरकार राज्यातील 26,000 शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करणार आहे. तर ही योजना 26,000 शिक्षकांना लागू करावी अशी अपेक्षा आहे. लवकरच समिती आपला निर्णय देईल आणि अहवाल सादर करेल आणि 26,000 शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना 1982 ची जुनी पेन्शन योजना लागू होईल अशी अपेक्षा वाटत आहे. म्हणून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.